मुंबईच्या जुन्या सांस्कृतिक वैभवाची साक्ष देणाऱ्या अनेक वास्तू आजही मुंबईमध्ये दिमाखात उभ्या आहेत आणि त्यापैकीच एक वास्तू म्हणजे CSMTच्या शेजारी असलेली रंगभवनाची वास्तू. इथे संगीत क्षेत्रामधील अनेक नामवंतांच्या मैफिली रंगल्या, तर महाराष्ट्र सरकारचे चित्रपट पुरस्कार सोहळे सुद्धा याच वास्तूमध्ये पार पडले. या रंगभवन वास्तूचा इतिहास रंजक आहे, मात्र सध्या या वास्तूची दुरावस्था झाल्याचं चित्र आहे पाहायला मिळत आहे. ही वास्तू सध्या भग्नावस्थेत आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शिल्पा यांनी, पाहूयात.
मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा होत असताना शासनाकडून विविध प्रकारच्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम राबवले जातात. मात्र आपण जर दुसरीकडे पाहिलं तर CST ला लागून असलेल्या रंगभवनाची दुर्दशा झालेली पाहायला मिळते. तुम्ही जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर या रंगभवनाची दुर्दशा झाली असून ही वास्तू मोडकळीस आलेली आहे. कुठे गेट तुटलाय तर लोखंडी जिने आणि ग्रिल गंजलेल्या स्वरूपात आहेत. रंगभवन मधील जे सामान आहे ते सुद्धा इतरत्र आपल्याला पडलेलं पाहायला मिळतंय. रंगभवन जिथे होतं त्या शेजारी असलेल्या झाडांची हिरवळ देखील नष्ट झालेली पाहायला मिळत आहे. झुडपं वाढलेली आहेत आणि रंगभवनमध्ये जे सामान आहे ते सामान देखील मोडकळीस आलेलं किंवा इतरत्र पडलेलं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून या रंगभवनाची ही दुर्दशा झालेली पाहायला मिळत आहे. शासन असेल किंवा इतर जे प्रशासन असेल त्यांचं देखील याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. या वास्तूत कोणत्याही प्रकारचं काम करायचं असेल तर त्यासाठी mumbai अभिजात वारसा समितीची परवानगी असणं आवश्यक आहे आणि म्हणूनच राज्य सरकारचा सांस्कृतिक कार्य विभाग या समितीकडे त्या संबंधितचा प्रस्ताव लवकरच सादर करणार देखील आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा रंगभवन गजबजलेला असणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कॅमेरामॅन सुरेशसह शिल्पा नरवडे, पुढारी, mumbai.